नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दिवाळी येण्याआधी तुळशी जवळ ठेवा ही एक वस्तू, भरपूर पैसा येईल, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. दिवाळी म्हणजेच लक्ष्मीचा सण असा मानला जातो. लक्ष्मी घरोघरी येते, घरात बरकत करते, सुख समृद्धी आणते. म्हणून मित्रांनो, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दिवाळीचे खूप जास्त महत्त्व असते. यासाठीच आपल्याला दिवाळी येण्याआधी, तुम्ही हा व्हिडिओ दिवाळी येण्याआधी कोणत्याही दिवशी बघत असाल त्या दिवशीच तुम्ही हा उपाय करू शकतात आणि ही वस्तू तुळशीजवळ ठेवू शकतात, तुळशीमध्ये ठेवू शकतात. ही वस्तू तुम्ही ठेवल्यानंतर दिवाळीच्या दिवशी तुम्हाला या वस्तूचे पूजन सुद्धा करायचे आहे. आता ही वस्तू कोणती आहे तर मित्रांनो, ही वस्तू आहे एक रुपयाचा सिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. मित्रांनो, एक रुपयाचा सिक्का, कारण आपण नोट या उपायासाठी वापरू शकत नाही, आपल्याला सिक्काच हवा आहे. सिक्का घेतल्यानंतर तो सिक्का तुम्हाला गुपचूप, कोणालाही न सांगता, कोणालाही न दाखवता तुम्ही हा गुपचूप हा सिक्का तुळशीमध्ये ठेवायचा आहे. तुळशीमध्ये जी माती असते त्या रोपाच्या बाजूला म्हणजे त्या मातीतच तुम्ही ठेवू शकतात. ठेवल्यानंतर त्यावर थोडीशी माती टाकून द्यायची, म्हणजे कोणाला तो सिक्का दिसला नाही पाहिजे आणि कोणाचा हात लागला नाही पाहिजे. त्यानंतर तुम्ही तुळशीचे पूजन करायचे आहे, हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, अगरबत्ती ओवाळायची आहे. अशा रीतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर दिवाळीची पूजा करताना मग लक्ष्मी पूजनाचे पूजन असू द्या किंवा धनतेरसचे पूजन असू द्या, कोणत्याही एका पूजनामध्ये तो सिक्का घ्यायचा आहे, तुळशीमधला सिक्का घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरात जेव्हाही आपण पूजन करू दिवाळीचे तेव्हा तो त्या पूजनामध्ये सिक्का ठेवायचा आहे आणि दिवाळीचे पूजन करायचे आहे. नंतर दिवाळीचे पूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी तो सिक्का तुम्ही दुकानाच्या गल्ल्यात किंवा तिजोरीत किंवा तुमच्या पर्स पाकिटामध्ये ठेवू शकतात. अशा रीतीने हा उपाय तुम्हाला दिवाळी येण्याआधीच तुळशीमध्ये एक रुपया ठेवून तर दिवाळीपर्यंत करायचा आहे. तर नक्की मित्रांनो, तुळशीमध्ये एक रुपया नक्की ठेवा आणि दिवाळीच्या दिवशी त्या सिक्क्याचे पूजन नक्की करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.